400 पानाचं त्यांचं पुस्तक मिळालं म्हणून मी नशीबवान नाना. तर आणि वक्ते बाबांना मी पाहिलं, आपण एकदा पंढरपूरला निर्वाळा ऐकिला, दरवर्षी आषाढी दर्शनाला जायचो. ह्या दोघं म्हणजे पुराणातले बादशाह होते, त्यांचं लक्षात घेऊन मला पुराण वाचण्याचा फार छंद निर्माण झाला. मी 175 ग्रंथ आतापर्यंत वाचिले, त्याबद्दल दुमत नाही. 1000 जरी ग्रंथ वाचिले तरी मला शंकराचार्य होता येत नाही बिडवे महाराज. का? कारण मी बाहुल्यावर चढलोय. आणि अशा शंकराचार्य पदाचा राजीनामा 51 दिला. स्वामी राम होते ते. इतराचा पाड कोणा, मग तुमची आमची काय कथा याच्यावर सांगायची. ते शंकराचार्य झाले, पदाचा राजीनामा दिला आणि तीर्थयात्रेकरता निघून गेले. यात म्हणजे महिमेतलं जीवन असतं लोकांचं. हे खऱ्या साधूंना यायला खिशाचा संबंध नव्हता ना, लग्न केले नव्हते पण खरंच खिशाचा संबंध नव्हता. आता एखाद्यानं लग्न केलं नाही म्हणजे त्याला खिसा नाही, मूर्खपणाचं टोके. तो माझ्या मालकाच्या वाक्यात बसत नाही.
नाही त्या सुटली
तुमचा माझा पुरावा आहे काय हो? नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची. महाराज लग्न जरी नाही केलं तर पैशाच्या विरोधात बोलायचं नाही. हो, हे कीर्तनात बोलायला बरं वाटतं, पण नंतर यमलय चपके हाणतू, कारण त्याच्यातून सुटलाच नाही कोणी, तर आपण कशाला विरोधात बोलायचा? असा दाखविता का एखादा?
ऐसा कोण आहे
बळी भाऊन शिवाजी भाऊन आम्ही तिघा जणांनी एका महाराजाला दटीला येड्यावानी बोलू जाऊ नको, ब्रेक लाईनर उगाळलेल्या गाडीसारखं. काय परमार्थ होतो या बापाची जागीरी आहे का? सुमळ्या जरा हिशोबात बोलत आहे. पैसा कामाचा नाही असं जर आम्ही कीर्तनात सांगितलं तर हे तरुण पोर उद्या कामं करतील का? हे कशा बायका जगितील? अर्थ नावाचा पुरुषार्थ सांगितलाय. घरी आल्यावर केळीचे सालटे खात नसतेत, पण केळी सुखरूप येण्यासाठी घरापर्यंत सालटे आणीत असते. पैसे मेल्यावर बोकांडीवर नेत नसते, पण मरेपर्यंत लागत असते. विठाला विठाला.
राहिला विरक्त लोकांचा प्रश्न, तर विरक्त लोकांसाठी जग भाकरी देईन. हा? आज कीर्तनाचा अण्णा जीव घालतील मला, उद्या आल्यावर उद्याही जीव घालतील, 7-8 दिवस जीव घालतील, पण नंतर म्हणतील कस काय गडे बाळू महाराजाची बायको यायला भाकरी देत नाही का? असं होईल का नाही? मर्यादा आहे. म्हणून याच्या बाबतीत विरोध. पण ते विरक्त लोक होते, ते फक्कड साधू होते. असे काही ठराविक लोक होते. वारकरी संप्रदायात एक साधू जन्माला आला, तो संन्यासी होता, पण त्याला नारद म्हणतात. तो 6व्या क्रमांकाचा संन्यासी, भजन परंपरेतले होते. सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे, मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे. वागा तो वाजिलच म्हणून म्हणता आलंय. सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे,
माधवा मनोहर.
वा वा. कीर्तनात साथ करता येते त्याचं नाव पक्वाद्या.
क्या बात.
हो, त्याच्या मनानच वाजी तू, तो पक्वाद्या असला तरी समजायचं हे ढोलकी वाजणारा इकडे आलाय. विठाला. वारकरी संप्रदायात म्हणून आपल्या कीर्तनातल्या गादीला नारदाची गादी म्हणते. खेसात नव्हता नो, खेसात नव्हता, खेसात नव्हता. असे एक भारत देशामध्ये निमकरुली नावाचे संन्यासी जन्माला आले. त्या संन्याशाला 1964 साली 4 सुटकेशी पैसे दिले ते, 4 सुटकेशी. तो नैनितालच्या अरण्यात राहत होता. 4 सुटकेशी पैसे घेऊन एक बिल्डर गेला भारतातला, आणि खालून झाला 4 दिवस वरी लागत होते, वरून खाली याला 4 दिवस लागत होते. मधात गाव नाही बापू. आणि 4 सुटकेशी दिल्या. त्या महात्म्यानं ते पैसे घेतले आणि त्यांना असं वंजळ मुठीत घेतले, दोन्हीत टाकणार. पण ते म्हणले अरे यानं काय मला शेक लागायचं नाही, पैसे भरभर जळून जातील, म्हणजे शेकही जास्त वेळ होत नाही. मग त्यानं त्या सगळ्या सुटकेशीतले पैसे खाली टाकले, ते महात्मा त्याच्यावर झोपला, झट फेकून दिले. काय म्हणजे काड्यान खडे टोचायले, हे पैसे नरम बी नाहीत. तर तो बिल्डर म्हणला, स्वामीजी ते हिंदी भाषेत होते, मी मराठीत बोलतो, कशाला आपलं घरच्याचा इटन शेजाऱ्याचा भाग नीट. जिला गौऱ्या नीट लावता येत नाही ती म्हणली मी धीडे करते. मी म्हणलं पिठाचा नाश करशील ना, तुला गौऱ्या नीट लावता येत नाही, तुला धीडे कसे येते. जिला पिठल्यातले गोळे फुटणं ती म्हणली बासुंदी करते. मी म्हणलं तसाच दूध पितो, तुला पिठल्यातले गोळे फुटणं तर तू काय बासुंदी करशील, दुधाचा नाश करशील सगळा. आपल्याला मराठी येते ना, कशाला आगाव बोलायचं.
ते म्हणले स्वामीजी मी पैसे आणलेत. अरे सांग, मला भूक लागली म्हणले, फळं आणतो का? तर ते म्हणलं खाली जायला 4 दिवस लागते तर वर यायला 4 दिवस, मग 8 दिवसात फळ राहतं का? मग फळं आणायच्या कामी पैसे नाही तर अंगाखाली घेतलं तर नरम लागणच, आणि इस्त्यात टाकलं तर शेक लागणं, आणि आम्हाला वेती लोकायला राख लावायची सवय तर पैशाची राख होत नाही, मग माझ्या कामीच नाहीत ना, हे उचलून घेऊन जाय. त्या साधूला निमकरोली नावाचा संन्याशी म्हणतात, भारत देशातला संन्याशी. थांबता आलं का? नाही. येरती पामर जीव किती. त्याही संन्याशाला इतराचा पार कोण, अभंगाचं दुसरं कडवं, इतराचा पार कोण, एवढ्याला जावं लागतंय. निमकरोलीला जावं, तुमची आमची काय कथा. चला स्वामी राम 2 वर्ष शंकराचार्य होते, एका प्रांतात गेले. त्या प्रांतामध्ये शास्त्री लोक जास्त होते महाराज. शास्त्री, आचार्य, पंडित ही पदवी दुसऱ्या राज्यात दिल्या जायची आणि ही पदवी खरी आहे का ही पैठणला तपासल्या जायची. शांती ब्रह्म एकनाथ महाराज होते तोपर्यंत आणि हरिपंडित होते तोपर्यंत पंडित पदवी तपासण्याचा अधिकार ह्या दोघांना होता. त्याच्यानंतर पुन्हा शास्त्री पदवी तपासायला तुमची आमची ताकद नाही. मलाही बऱ्याच ठिकाणी काही काही लोकांना हरिभक्तीपरायण बाळू महाराज गिरगावकर शास्त्री लावलं. काय पत्रिका छापणारा मुसलमान, त्याला काय बिचारायला काय घेणं देणं, त्याची मशीन होती ना ती, दाल दो बोले, काय आपले का पैसे जास्त जातात का, टाकून दिलं. पण मला मळमळ वाटलं ना ते, आपली योग्यता नाही ना ते म्हणून घ्यायची. मग अशी शास्त्री आचार्य पंडित तिथं जन्माला आलेली फार लोक होती. तिथून आपल्याकडे या पदवी यायच्या. आपल्या महाराष्ट्रात 3 शास्त्री आले. तुकाराम महाराज महामुनी, माझ्या जन्माच्या अगोदरची गोष्ट आहे. तुकाराम महाराज महामुनी, जगन्नाथ अण्णा पवार आणि प्रल्हाद शास्त्री दैठणकर. आपण इतके नशिबवान आहेत, इतके नशिबवान आहेत. आपल्या परिसरात एक शास्त्री प्रल्हाद शास्त्री दैठणकर, नाविन्यपूर्ण. जगन्नाथ अण्णांचं एक kirtan ऐकलं मी, ज्याची संसारात रती त्याची नाही आरती, ज्याची संसारात रती आहे का त्याची नाही आरती, ज्याची परमार्थात रती आरती तुकारामा. अण्णांच्या मुखारविंद काय अहो तुम्ही आम्ही बसताल कीर्तनाला, काय नवल नाही, काय नवल नाही. आज जर जगन्नाथ अण्णा असायलेत आणि मला 10 वर्ष त्यांचे kirtan ऐकायला भेटायलेत तर मी वेदाचं झाड डोक्यावर उगिलं असतं. विठाला विठाला. इतकं ज्ञान, इतकं सखोल ज्ञान. बापू आपलं नशीब खोटं, ही चांगली लोक आपल्या आधी गेले. चला त्यांचा इतिहास सांगायला तरी आपल्याला जिवंत ठेवलं, इतकं मोठं गोष्टी. असे शास्त्री तिथे जन्माला यायचे.
आणि त्या गावात स्वामी राम गेले. स्वामी राम गेल्याच्या नंतर स्वामी रामांचा अधिकार फार मोठा होता. स्वामी राम एकदा नर्मदेच्या तीरावर परिक्रमेला अनुष्ठानाकरता बसले. तर 2 दिवस अनुष्ठान आटपल्याच्या नंतर जेवायला काही नव्हतं दुपारी. तर तिसऱ्या दिवशी स्वामी रामांना नर्मदेच्या पात्रातून खिरीचं पात्र आलं. खीर एक हाता वर आला आणि त्या हातावर सोन्याचं पात्र होतं आणि त्याच्यामध्ये खीर होती. खीर स्वामी रामांनी 1 वर्ष 35 दिवस साधना केली आणि नंतर ते खिरीचं पात्र धुवून नर्मदेमध्ये सोडून दिलं. म्हणजे पवित्र अनंत पाप्यांचं पाप धुणारी नर्मदा माता स्वामी रामांना प्रसाद देत होती. त्याअर्थी स्वामी राम किती अधिकारी असतील, काय योग्यता असेल त्या स्वामी रामांची बंडूभाऊ. आणि ते स्वामी राम नैनितालच्या अरण्यामध्ये पुढे प्रवास करत असताना एका ठिकाणी पोचले. तर ते आचार्य शास्त्री पंडित लोकांचं गाव होतं, फार मोठे पंडित होते. तिथे गेल्याच्या नंतर सगळे पायघड्या टाकू लागले, काही या खांद्यावर उपरणे काढू लागले, खाली टाकू लागले. स्वामी रामांचे पाय त्या उपरण्याला लागावं, श्रद्धा होती, भाव होती अधिकारी लोकांचं. आणि कधी लक्षात घ्या, दोन गोष्टी चांगल्या करत जा. पाणी गाळून पेत जा, रोगराई होत नाही. पाणी चाळून पेत जा, आजार होत नाही. आणि महाराज तपासून मानी जा. हो, महाराज तपासून मानायचा. काय होतंय, पाणी जर खराब पिला तर डॉक्टर तुम्हाला नीट करतील, पण महाराज जर चुकीचा भेटला तर पिढ्याने पिढ्या मातीत जात असतात. हो, मोठ्या गाडीत आलाय म्हणून लय चांगला आहे, गाथा पाठ केलाय म्हणून चांगला आहे, ज्ञानेश्वरीच्या वया पाठीत म्हणून चांगला आहे. महाराज आचरणानं तपासायचा. ज्याचं आचरण गोड आहे त्या महाराजाच्या पायावर डोकं ठेव जा. ज्याचा आचरणात भ्रष्ट झाला त्याच्या पायावर जर डोकं ठेवलं तर त्याच्या पापानं आपल्या संसाराला कुपाटी लागत असते. इतकं लक्षात ठेवा. विठाला विठाला. ते स्वामी राम होते, अधिकारी व्यक्ती होती, महात्मा लोक होते. ते पायाखाली टाकलं. आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं. मला त्याचं नाव आठवणं जरा इंग्रजी नाव आहे आणि आपण कमी शिकलेले असल्यामुळे आपल्याला तितकं ज्ञान नाही. दुसऱ्या कीर्तनात नाव सांगेल बापू. तो इतका मोठा इंग्रज अधिकारी होता, इतका मोठा इंग्रज अधिकारी होता, तो भारतातल्या सगळ्या देवाला तुच्छ मानित होता. इतका हरामखोर होता, इतका भडवा होता, इतका नालायक होता तो. आपल्या साधू संतांची उपेक्षा करायचा. पैठणच्या मालकाने एक शब्द सांगितलाय, एखादा महाराज आवडत नाही ना, तुम्ही त्याच्या पाया पडू नका. तुमची तपासायची ताकद नसेल ना तर तपासू नका, तुम्ही त्याच्या पाया पडू नका, पण त्याच्या बाबतीत उलट सुलट बोलायचं नाही. काय पाप लागते सांगता?
भक्त म्हणून उपहासिती त्याचे पूर्वज नरका जाती, त्याचे पूर्वज नरका जाती, त्याचे पूर्वज नरका जाती. भक्त म्हणून उपहासिती त्याचे पूर्वज नरका संताची निंदा करीतो या मुखी, सकळ खटेना पापी तोची एक सकळ.
रगील माणूस आहे बरं, ध्यानात ठेव, पुन्हा जर कधी प्रसंग आला तर. हो, हे इतकं रगील की हे रगीलपणा मोजायला त्रास होत नाही. मराठवाड्यात फक्त मलाच भेटतंय रगील माणूस, पुन्हा नाही कोणाला. विठाला विठाला. माझंही वय नाही त्याला दटवायचं, पण काही प्रेम असेल आहे की नाही भाऊ? नाही तर रगील बाप्पा बाप्पा. तुम्हाला सांगतो, हाकातून गेलेला दोडका शहाणाबाई ठेसून पण चटणी करीती. म्हणजे खाच्या हाकातून गेलेला दोडका, शिराचा दोडका, दादा शहाणीबाई ठेसून ठेसून दोरे काढी ती चटणी करीती. हे कोण्याच हक्कात ठेसायचा दोडका नाही बापा. हे चांगल्या चांगल्या महाराजाची काशी करतोय माणूस. हे विठाला विठाला.
आपल्या कस काय तिळी असेल तर असू बाबा, आपली शेपूट कोणाच्या हातातच द्यायची नाही, म्हणजे ते लांड करीत नाही. मी मानतो खूप, पण शेपूट नाही देत. नाही तर माणसं होय लगेच शेपूट घेते आणि गध करतेत लांड त्याचं. हा, शहाण्यानं आपली शेपूट नाही कोणाच्या हातात द्यायची भंगीर यायच्या. विठाला विठाला विठाला. आणि चोंभाळीत बी नाही. कोणाला चोंभाळायचं असेल, हे मोगाचं वाक्य कट करा रे, ते घरावर चवाळ होतो. पुन्हा लोक म्हणते गिरगावकर काही बी सांगतोय. हो, मी इरी फोडलेल्या होत्या ना, तरी लोक म्हण नाही नाही काही बी म्हणते. हो, मी नाही कोणाला चोंबाळीत, कारण आपल्याला पाईप दिलाय पंढरपुरातल्या मालकांना पैशाचा, त्याच्यामुळे मी भंगीर चोंबाळीत नाही आणि मरुस तर चोंबाळणार नाही, चुकीचं वागणारही नाही. विठाला विठाला. करण्याचा मी नाही, केवढ्या पदावरला माणूस असू द्या, काय करायचं, मग बॉस पंढरपुरात आहे. विठाला विठाला विठाला. 6.5 कोटीचा मंडप होता. ए सुजा होता ना रे तू, 6.5 कोटीचा मंडप काल परवा मला वाटतं झाला असेल, काल परवा तो सप्ताह. 6.5, 22 एकर मध्ये कोणाच्याच पायाला माती लागत नव्हती, बिना मारून सगळं पद्धतशीर केलेलं आहे. हो. एका पंक्तीला 9,000 लोक बसतील असे 4 मंडप होते. 9,000 लोक एका पंक्तीला, एवढा मंडप. आता भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा क्रतात्रेता युगातले भगवान प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम उद्या 22 तारखेला एका नूतन वास्तूमध्ये विटेवरचा मालक आरूढ होणार आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्रात खूप ठिकाणी सप्ते चालू आहेत. सांगता सांगता राहील, इथल्या सुद्धा वारकऱ्यांना विनंती, 22 तारखेला प्रत्येक गावात, प्रत्येक गावात आपल्या मंदिरामध्ये तास न 2 तास भजन करा, शक्य असल्या तर अन्नदान करा. आपण सगळेजण अयोध्येला जाऊ शकत नाहीत ना, आपण जर सगळे गेले तर तिथं बसू शकतोत का? उपद्रव होईल. म्हणून आपण इथं जरी असलो तरी पण तास 2 तास आपल्याच गावातल्या मंदिरामध्ये महिला मंडळी असतील, पुरुष असतील, आबालवृद्ध असतील, इथे मंदिरात येऊन तास 2 तास भगवान प्रभू रामचंद्र आरूढ होणार आहेत, त्या मूर्तीमध्ये प्राण अर्जित होणार आहे भूदेवांच्या हाताने. अशा धर्तीवर प्रत्येक गावामध्ये तास 2 तास भजन, दिवसभर जल्लोष, गुढ्या सुद्धा लावा, त्या दिवशी गुढ्या उभारा आणि दीपावली साजरी करा, दिवे लावा त्या दिवशी, आदल्या दिवशी संध्याकाळी, त्या दिवशी संध्याकाळी, आणि भजन करून, कारण जगाचा मालक मंदिरामध्ये आरूढ होणार आहे. अशा धर्तीवरला सप्ताह नाही, आपण आपल्या क्षेत्रात पडावा, क्षेत्रात पडावा. विठाला विठाला.
त्या दिवशी आप्पांचा फोन आला, त्या दिवशी आम्ही सुनील अण्णा शेळकेंकडे होतो मावळात. मी आजारी पडल्यावर मला संध्याकाळी हॉस्पिटलला नेलं त्यांनी, हॉस्पिटलला नेलं, पाण्यामुळे त्रास झालता, नेलं. काय काय किती संप्रदाय मोठा. चला, फक्त या संप्रदायातल्या लोकांनी आपली दिशा सोडायची नाही. रेल्वेच्या मुंडक्यासारखं वागलं पाहिजे. 5 कोटीची गाडी आहे पण ही फोर व्हीलर कामाची नसती, कोणाला उडी ती. रेल्वेचं मुंडकं कोणाला उडीत नाही. संप्रदायातल्या लोकांनी आपल्या चौकटीत वागायचं, कोणाची मायवेली त्याला आपटायला. विठाला विठाला विठाला. राहायला पैशाचा प्रश्न तर बिडवेजी जा, वचवच केल्यानं पैसा कधीच भेटत नाही. अन्नमान धन हे तो प्रारब्ध आधीन, हे तो प्रारब्ध आधीन. एक माणूस म्हणला, महाराज मी लय सुंदर घर बांधलं. मी म्हणलं एकदा सांगितलंच ना तू. नाही म्हणला महाराज 80 लाख रुपये घराला लागले. म्हणलं तू कोणाला सांगायला? टोल नाक्यावर आप्पा टाळ्या वाजिणाऱ्यानं 6 कोटी 35 लाखाचं घर बांधलं. बापू गेलतो का नाही आपण? ते म्हणलं आमच्याकडे चहा घेता का? तो मला वाटलं फार मोठ्या माणसाचं पोरगं असेल, पण ती गाडी घेऊन आलता आम्हाला 80-85 लाखाची रेल्वे स्टेशनला. पण ती गाडी चलिताना त्याचे हावभाव वगैरे सगळे लक्षात आले. तुम्ही म्हणलं दादा आपण कोण? काही नाही म्हणे, मी तृतीयपंथी आहे, ह्या बंगला माझाच आहे. खंडेरायाची प्राणप्रतिष्ठा होती त्यावेळेला आम्हाला वारिंगे महाराज आणि आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथरावांनी आमंत्रित केलं. तर त्यांनी सांगितलं हे माझं घर आहे 6.5 कोटीचं. कोणाचं माहिती आहे? टोल नाक्यावर टाळ्या वाजिणारा जर 6.5 कोटीचं घर बांधू शकतोय तर तुमच्या माझ्यानं कशाला उरफाटून घ्यायचं उंदरावानी? हा, आपल्याला घर असतील काय नवलाची गोष्ट आहे. अहो घर घुशी करायला आता. अरे मुशकाशी काय नो हे गेह. मुशक म्हणजे उंदीर, उंदराला घर नाहीत असं कोण म्हणतंय? तुमच्याच भिताड टोकरून ते घर करते. म्हणलंय असं म्हणू नका, मोलय घर मोठं आहे तू अंगाव पडन, तू ह्याच अंगाव पडन एका दिवशी ध्यान तुई. विठाला विठाला. काय होतंय, जी माणसं लांब फिरत नाहीत का ते तितक्यालाच ते एक जणाचे बैल नदीला पाणी प्यायला गेले बिडवे महाराज, आणि चिखल असल्यामुळे बैलाचे पाय रुतले, बैलाचा पाय बाहेर निघल्यावर त्याच्यात पाणी गेलं आणि त्याच्यात बेंडकी येली, बेंडकी येली म्हणजे 2-3 पिलं दिले. तर पिलू आईला म्हणलं, आई विश्व केवढं आहे? हे विश्वच म्हणले. हा, याच्यापेक्षा विश्व मोठत नाही.
उमरातलिया कीटका, उमरातलिया कीटका, उमरा.
हा हा, औदुंबराची या फळा कीटक जन्मती निढळा आणि यास्तव निराळा विश्वची नाही नैवम गांजा कसम लिखितम.
मेमरी कार्ड लय टाईट आहे महाराज, म्हणून मोबाईल मी साध्या कार्डाचा वापरितो.
क्या बात है, वाह.
या ट्रॅक्टरवाल्याचे गाणे ऐकून मला 450 पाठ झालेत. शिव्या पाठ आहेत 500 शिव्या, साधा ऐकले की पाठ होते. मी एका चपक्यात कलेक्टर झालो असतो, एका चपक्यात. इतकं मेमरी कार्ड फास्ट आहे ना. आता कोणतं कलेक्टर पेक्षा कमी आहे? त्याला तरी ढवळ्या कपड्यावाल्याची भीती आहे, करीत सही. आपला बॉस पंढरपुरात आहे, कोण हरामखोर म्हणू शकतो आपल्याला काही? विठाला विठाला. परमार्थात फक्त नैतिकता सांभाळायची. माणूस देव मोठं करीत असतो. काय सांगू लागलो, महाराज आले नैनितालच्या अरण्यात, तिथपर्यंत आलतो ना.
भक्त म्हणून उपासना.
संतासी निंदा.
हा, तो महाराष्ट्रातल्या देवतेची तो इंग्रज अधिकारी निंदा करत होता. तो भारतातल्या कोण्याच देवतेपुढे वाकला नाही. 14 पानाचा इतिहास आहे त्याचा. बघा, तरुणांनी शिकलेले न पहा, चांगलं बघायचं आपल्या देशातलं. 14 पानाचा इतिहास आहे, नाहीच वाकला. जर या भारत देश जर इंग्रजाच्या अजून 9 वर्ष ताब्यात राहिला असता तर पातशाहीच्या नंतर एक नंबरचं संकट जिजा कोणतं राहिलं असतं ते इंग्रजाचं राहिलं असतं. मंदिर उद्ध्वस्त केले असते त्या भडव्यानं. पण तो इंग्रज अधिकारी भारतात जर कोणाच्या पाया पडला असेल तर स्वामी रामांच्या, शंकराचार्य स्वामी राम होते. शंकराचार्य स्वामी राम दर्शन घेतलं. स्वामी राम निघाले, जिथं आचार्य शास्त्री आणि पंडित फार आहेत त्या गावात पोचले. महाराजांचा सन्मान झाला. चांगल्याचा सन्मान होत असतो. तुम्ही एक लक्षात ठेवा, नारद निष्ठेनं भजन करत होते, कंस पण पूजा करीत होता. कंस सुद्धा नारदाची पूजा करीत होता. चांगल्या वारकऱ्याला कुठेही जा त्याला मरणच नाही, आचरणात गोड असावा. आणि मग शास्त्रीच्या खांद्यावर हात टाकला एका आचार्य असेल, पंडित असेल, चलो बोले घूम के आएंगे. तर कुठं निघाले माहिती आहे का? डोंगरावर. तो त्या गावापासून 14 किलोमीटर उंच डोंगर होता आणि तिथे एक महात्मा राहत होता. त्या महात्म्याचं लोकांनी दिलेलं नाव होतं, त्या महात्म्याला म्हणायचे क्रोधी बाबा. क्रोधी बाबा. आपल्याकडे एक महात्मा होऊन गेले इकडं मंठ्याच्या पलीकडं, ते माणसांना जवळ येऊ देत नव्हते. विरक्त साधू होते हो. त्यांना काय असा, आणि काय होतं माहितीये का, आपण भरकी माणसं आहेत ना, भरक्या माणसांनी निर्मळ कपड्याला हात लावायचीच नाही. शहाण्याबाईनं जर रई लावली असेल तर हात कशानं भरत येत? लोण्यानं. ती जर शहाणीच असेल तर गरम पाण्यानं हात धुवा, लोणी निघून जाते. आणि जरा जोरा राहिलं तर चौकटीला हात पुसावा, पण त्या चौकटी लाकडाच्या असावा. हो, तीन मालकाच्या उपरण्याला पुसल्यावर ते उपरणं खराब झालं का नाही? भरक्यानं चांगल्याच्या जवळ नाही झाला पाहिजे. चांगली माणसं महत्व हरवी, चातुरी लपवी, पिशेपण मिरी आवडून, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, हे खऱ्या साधूचं लक्षण आहे. आपल्याकडे होती इकडे, मला नाव आठवण, रामगिरी बाबा, येऊ देत नव्हते. त्यांनी हल्ल्याला दगड कोणालाच लागला नाही.
पण ते माणसांना जवळ येऊ देत नव्हते. विरक्त साधू होते, महात्मा होते, महिमेत जीवन जगणारी लोक होती ती, म्हणून ते जवळ येऊ देत नाहीत, म्हणून त्यांना नाव ठेवलं क्रोधी बाबा, रागीट बाबा. पण हा शास्त्रीला ज्या वेळेला स्वामी राम घेऊन जात होते, त्या शास्त्रीचं नाव पण मला पाठ आहे, पण असू द्या ना, सगळं सांगायला गुत थोडं घेतलंय. मग त्या शास्त्रीच्या खांद्यावर हात टाकला आणि त्या शास्त्रीने विचारलं, स्वामीजी कुठं जायचंय? म्हणे ते लय मूर्ख महाराज आहे. मूर्ख म्हणजे ते आंघोळ करीत नाही. हे माणसाला नाव ठेवायला हा लाईट जर बंद होत नसेल, कोणते बटणं दाबल्या तर माणसं काय करतात माहिती का? त्याला दगड हाणतात, त्याला दगड हाणतात. त्याच्या मनातच असतं हो लाईट चालू नाही ठेवायचा. असा काही एक वर्ग आहे. आणि परमेश्वरानं काही वर्गाच्या डोक्यामध्ये प्रत्येक प्राण्याचे गुण टाकले. गुण ज्या माणसाला कुत्र्याचं गुण टाकलंय का, तुम्ही कुत्रं सोन्याच्या पालखीत बसवा, ते भुकल्याशिवाय राहतच नाही.
श्वानाशी बिके बैसाविले,